भारतीय जनता पक्षाच्या नेत्या नवनीत राणा यांनी काल असं विधान केलं की औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उखडून टाका. आता इथं दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात आहे तरी का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती उखडून टाकल्यामुळं काय होईल हे माहिती नसल्यामुळं आणि महाराष्ट्राचा इतिहास माहिती नसल्यामुळं कदाचित त्यांनी असं विधान केलं असेल. आपल्या अज्ञानातून किंवा लोकांना भडकवण्याच्या एखाद्या भावनेतून एखादा राजकीय नेता अशा प्रकारचं स्टेटमेंट करू शकतो. खरं तर औरंगजेबाची महाराष्ट्रातली कबर ही मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी आहे. सेतू माधवराव पगडींनी मराठ्यांनी औरंगजेबाशी 26 वर्ष दिलेल्या लढ्याचं वर्णन महाराष्ट्राचं महाभारत असं केले. त्या महाराष्ट्राच्या महाभारताचं अत्युच्च टोक म्हणजे काय, तर औरंगजेबाची महाराष्ट्रातली कबर, औरंगजेबाचं महाराष्ट्राच्या मातीत मरणं, औरंगजेबाचं महाराष्ट्राच्या मातीत पराभूत होऊन मरणं, त्याची महाराष्ट्राच्या मातीत असणारी ही कबर हा पुरावा आहे मराठ्यांनी त्याला हरवल्याचा. त्याची कबर महाराष्ट्रातून उखडून टाकल्यामुळं काय होईल ते नंतर बघूच, पण त्या अगोदर सुरुवातीला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया की औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात आहे तरी का. आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहिती आहे की नोव्हेंबर 1681 मध्ये औरंगजेब दक्षिणेत उतरला, तो बुऱ्हाणपूरला आला. तेव्हा बुऱ्हाणपूरचा नक्षा संभाजी महाराजांनी उतरवलेला होता. त्यानंतर तो महाराष्ट्रातल्या लढाईत गुंतून पडला. 1689ला छत्रपती संभाजी महाराजांची त्यानं हत्या केली आणि नंतर राजाराम महाराजांची पत्नी असलेल्या महाराणी ताराबाई यांच्याबरोबर तो लढत राहिला. पण औरंगजेबाला विजय असा काही मिळाला नाही. मधल्या काळात त्यानं विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही संपवली, पण मराठे काय त्याला दाद देत नव्हते. मग 1701 ते 1705 या काळात औरंगजेबानं मराठ्यांचे एक एक किल्ले स्वतःच घ्यायला सुरुवात केली. पण त्या काळात त्यानं जे किल्ले जिंकले ते जिंकून तो कर्नाटकातल्या वाखिनखेड्याच्या मोहिमेवर गेला. औरंगजेबाच्या आयुष्यातली ही वाखिनखेड्याची शेवटची मोहीम 1705ची. या काळात औरंगजेबानं मराठ्यांचे जे सगळे किल्ले जिंकले होते त्यातले निम्मे किल्ले मराठ्यांनी औरंगजेब कर्नाटकाकडे वळल्यानंतर काही महिन्यातच जिंकून घेतले. अखेर फेब्रुवारी 1706 मध्ये औरंगजेब थकला. त्यावेळी तो अहमदनगरला आला, म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरला. त्यावेळी त्यानं सांगितलं की आता ही लढाई बस, अहमदनगर हा माझ्या आयुष्याचा शेवटचा टप्पा आहे. मनुची नावाचा एक इतिहासकार जो औरंगजेबाच्या दरबारात देखील होता, तो असं लिहितो की औरंगजेबाला मराठ्यांशी युद्ध चालू केल्याचा पश्चाताप होत होता, कारण मराठे दिल्लीपर्यंत गेल्याच्या बातम्या ज्या खरं तर अफवा होत्या त्या त्याच्या कानावर पडत होत्या आणि त्यामुळे तो अस्वस्थ होत होता. हा मनुची औरंगजेबाच्या जवळच होता शेवटच्या त्याच्या मृत्यूच्या काळात. आणि मराठे या काळात दिल्लीपर्यंत जरी गेले नसले तरी गुजरात, माळवा, ओरिसापर्यंत मराठे पोचलेलेच होते. औरंगजेबाला महाराष्ट्रातून दिल्लीला जायची इच्छा 1700 सालापासून होती. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतरच मराठ्यांचं राज्य संपवून स्वतःला आलमगीर असं म्हणून तो दिल्लीला जायला तयार होता. पण मराठ्यांनी हार न मानल्यामुळं त्यानं अजून थोडं थांबून मराठ्यांना हरवायचं आणि मगच दिल्लीला जायचं असा निर्णय घेतला. पण 1706 साली त्याची अवस्था अशी होती की तो मराठ्यांना तर जिंकू शकला नव्हता. मग अशा अवस्थेत दिल्लीला जाऊन लोकांना काय तोंड दाखवणार? 25-26 वर्षांची ही महाराष्ट्राची मोहीम कशासाठी केली याचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. दरवर्षी 1 लाख लोक त्याच्या छावणीत मरण पावत होते, तर असंख्य जनावरं दरवर्षी मरायची. मनुची म्हणतो तसं त्याला भयंकर पश्चाताप होत होता. त्यामुळं त्यानं तेव्हा एक मधला मार्ग काढला. मोहम्मद तुगलकाच्या काळात म्हणजे साधारण 350 वर्षापूर्वी ख्वाजा सय्यद जैनुद्दीन शिराजी नावाचे एक सुफी संत दौलताबादला आले होते आणि त्यांची समाधी छत्रपती संभाजीनगरच्या जवळ म्हणजे पूर्वीच्या Aurangabad च्या जवळ खुलताबादला होती. औरंगजेबानं अशी इच्छा व्यक्त केली की माझ्या मृत्यूनंतर माझी समाधी या माझ्या गुरुच्या समाधीजवळ म्हणजे ख्वाजा जैनुद्दीन शिराजींच्या जवळ बांधावी. त्यानुसार मग फेब्रुवारी 1706 पासून फेब्रुवारी 1707 पर्यंत म्हणजे पुढचं संपूर्ण एक वर्ष औरंगजेब अहमदनगरमध्ये म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरमध्ये फक्त बसून राहिला. त्यानं या काळात कोणतीही मोहीम केली नाही आणि तो दिल्लीला देखील जाऊ शकला नाही. त्याच्या स्वभावामुळे तो मराठ्यांच्या विरुद्ध हार मानायला तयार नव्हता, पण त्यानं तशी हार नाही मानली तरी फरक पडत नव्हता, कारण मराठे यावेळी संपूर्ण मध्य भारतात धुमाकूळ घालत होते. अखेर 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेबाचा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या म्हणजे पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यातल्या भिंगार या गावी मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं शव भिंगारमधून खुलताबादला नेण्यात आलं आणि तिथं त्याच्यावर त्याचा मुलगा आझमशहा यानं अंत्यसंस्कार केले आणि तिथेच मग ख्वाजा जैनुद्दीन शिराजी यांच्या समाधीजवळच औरंगजेबाची कबर बांधण्यात आली. त्यानं टोप्या शिवून किंवा कुराणाच्या प्रती लिहून मिळवलेल्या 14 रुपये 75 पैशातून त्याची कबर बांधायला त्यानं सांगितलं होतं, त्याप्रमाणे तेवढ्याच पैशात त्याची कबर बांधण्यात आली. त्या कबरीच्या भोवतालचं जे सगळं संगमरवरी बांधकाम आहे ते मागच्या 100 वर्षातलं आहे. त्या अगोदर तिथं एक फक्त कबर होती, त्यावर एक सब्जाचं झाड होतं आणि 4 भिंतींचं एक छोटंसं छप्पर त्या कबरीच्या आजूबाजूला होतं. त्या कबरीच्या वरती काहीच नव्हतं. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उखडून टाकण्याच्या अगोदर एक गोष्टीचा असा विचार करायला हवा की औरंगजेब त्याच्या आयुष्यातली साधारण 40 वर्ष, म्हणजे बादशाह होण्याच्या अगोदरची आणि बादशाह झाल्यानंतरची, महाराष्ट्रात राहिला. महाराष्ट्र जिंकण्याचा त्यानं अगोदर आणि नंतर असा कायम प्रयत्न केला, पण तो महाराष्ट्र जिंकू शकला नाही. ज्यांना संपवण्याचा त्यानं प्रयत्न आयुष्यभर केला तिथं तो स्वतः मात्र संपला. आज हे आपण अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रानं औरंगजेबाचं थडगं बांधलं. जर औरंगजेब महाराष्ट्रात मेलाच नसता, तो गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये किंवा दिल्लीत त्याच्या राजधानीत मेला असता, तर आपण तितक्याच अभिमानानं हे सांगू शकलो असतो काय की मराठ्यांनी औरंगजेबाचा पराभव केला म्हणून? आज मराठ्यांच्या पराक्रमाचा पुरावा जर कोणी विचारला तर आपण त्याला सांगू शकतो की दिल्लीचा बादशाह मराठ्यांना जिंकायला 26 वर्ष महाराष्ट्रात ठिय्या मारून बसला, पण तो इथेच मेला. त्याची समाधी जाऊन खुलताबादला बघा, कारण तो हरलेलं तोंड घेऊन दिल्लीला परत जाऊ शकला नाही अशी अवस्था त्याची मराठ्यांनी केली. त्याची समाधी उखडून काढल्यामुळं किंवा महाराष्ट्रातून काढून टाकल्यामुळं हा मराठ्यांच्या पराक्रमाचा पुरावा दाखवायला आपल्याकडे नसेल. त्यामुळे अशा प्रकारचं वाक्य बोलायला जरी सेन्सेशनल वाटत असलं तरी त्यामुळे चार मतं कदाचित मिळतील, पण इतिहासाचं नुकसान त्यामुळे होतंय. शिवाय आपल्या पूर्वजांचा पराक्रम आपणच पुसतोय की काय असाही प्रश्न निर्माण होतो. कारण लोकशाहीमध्ये महाराष्ट्रावर अनेक पक्षांनी मागच्या 70 वर्षात राज्य केलं असेल, पण त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या सातारच्या आणि कोल्हापूरच्या गादीचं राज्य होतंच. या संपूर्ण कारकिर्दीत जर ती समाधी महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती शंभूराजांच्या वंशजांनी ठेवली असेल तर आत्ताच्या राज्यकर्त्यांनी किंवा आत्ताच्या कुठल्या तरी नेत्यांनी ते उद्ध्वस्त करायचं कारण तरी काय, असाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे औरंगजेबाची महाराष्ट्रातली कबर ही मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी आहे आणि ती मराठ्यांचा इतिहास लोकांना ओरडून ओरडून सांगत राहण्याचं काम करणार आहे. त्यामुळे ती महाराष्ट्रात असलीच पाहिजे असं आमचं मत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते जरूर सांगा. आणि औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातच काय आहे असा जो प्रश्न काही लोकांना पडलेला होता त्या प्रश्नाचं उत्तर देखील आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये दिले. व्हिडिओवरती कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.